नमः पार्वती पते, हर हर महादेव. नमस्कार. शिवाच्या चरणी अर्पण झालेला एक निष्ठावान भक्त, ज्याचं नाव घेताच भक्ती आणि शौर्य दोन्ही आठवतं, तो म्हणजे नंदी. पण नंदी कसा झाला महादेवाचा भक्त? नंदी कसा झाला महादेवाचं वाहन? त्यामागची कथा आहे अद्भुत, भक्तीने ओतप्रोत आणि प्रेरणादायक. चला तर मग जाणून घेऊया नंदीच्या भक्तीचे आणि शिवभक्त होण्याचे माहिती. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. महादेवाची सेवा करण्याची सर्वांनाच आवड निर्माण झालेली आहे. आपण सर्वच महादेवाची नेहमी सेवा करत असतो, पण या श्रावण महिन्यात महादेवाची चांगली सेवा जर केली तर ते भोलेनाथ आहेत, ते पटकन प्रसन्न होतात. त्यामुळे आपण सर्वच या भोलेनाथाची सेवा करत असतो. तर हे नंदी महादेवाचे इतके प्रिय भक्त कसे बनले आणि ते महादेवाचे वाहन कसे बनले, हे ऐकून घेण्याची उत्सुकता तर सर्वांनाच असेल. भगवान शिवाच्या गणांमध्ये नंदी हे सर्वात प्रिय मानले जातात. तसेच भगवान शिवाच्या प्रत्येक मंदिरात आपण पाहतो की शिवलिंगासमोर नेहमीच नंदीची मूर्ती देखील असते. असे मानले जाते की नंदीच्या कानात आपली इच्छा सांगितल्याने ही भगवान शिवापर्यंत पोहोचते. तुम्हाला माहिती आहे का नंदीच्या कानात आपण कोणता मंत्र म्हणावा? आपण शिवमंदिरातून पूजा करून आल्याच्या नंतर नंदीच्या कानामध्ये असे म्हणायचं, नंदी नंदिकेश्वरा, पूजा करते परमेश्वरा, देखिले गुरुचे आसन, झाले महादेवाचे दर्शन. असे म्हटल्याच्या नंतर आपली केलेली पूजा ही सफल होते असे म्हणतात. असे मानले जाते की नंदीच्या कानात इच्छा सांगितल्याने ती भगवान शिवापर्यंत पोहोचते. पण नंदी भगवान शिवाचे वाहन कसे बनले ते आपल्या सर्वांना काहींना माहिती असेल आणि फार कमी लोकांना माहिती असेल, काहींना माहितीही नसेल. तर चला आपण त्यामागची कथा जाणून घेऊया की नंदी भगवान शिवाचे वाहन कसे बनले ते. त्यासाठी आपल्या व्हिडिओवर शेवटपर्यंत टिकून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू. एका पौराणिक कथेनुसार एकदा ऋषी शिलाद यांनी अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिवाकडून नंदीला आपला पुत्र म्हणून प्राप्त केले. त्यांना वेद आणि पुराणांचे विस्तृत ज्ञान होते. एकदा दोन संत शिलाद ऋषींच्या आश्रमात आले. वडिलांच्या आज्ञेनुसार नंदीजींनी त्यांची खूप चांगली सेवा केली. नंदीने इतकी सेवा करून त्या संतांनी ऋषी शिलाद ऋषींनाच दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद दिला. नंदीने इतकी सेवा करूनही त्यांनी नंदीला एक शब्दही बोलला नाही किंवा एक आशीर्वादही दिला नाही. त्यामुळे शिलाद ऋषी हे पाहून ऋषी शिलाद यांनी भिक्षूंना यांचे कारण विचारले आणि ते नाराज झाले की तुम्ही माझ्या मुलाला आशीर्वाद का दिला नाही? तर त्यांनी त्यांना सांगितले की नंदीचे आयुष्य हे फार कमी आहे. हे ऐकून ऋषी शिलाद खूप काळजीत पडले. शिलाद ऋषींनी भगवान शिव यांना सांगितले की त्यांना असा मुलगा हवा आहे ज्याला मृत्यू स्पर्श करू शकणार नाही आणि ज्याला त्याचे आशीर्वाद नेहमीच लाभतील. मग नंदीने त्यांच्या वडिलांना समजावून सांगितले आणि म्हणाला, बाबा काळजी करू नका, तुम्ही मला भगवान शिवाच्या कृपेने मिळवले आहे. आता फक्त तेच माझे रक्षण करतील, तेच माझे तारणहार आहेत. यानंतर नंदीने भगवान शिवाची अत्यंत कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शिव स्वतः प्रकट झाले. नंदीदेवाने शिवाची घोर तपश्चर्या केली आणि साक्षात आपले भोलेनाथ तिथे प्रकट झाले आणि त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन त्यांनी नंदीला आपले वाहन बनवून घेतले. तर अशा प्रकारे हे नंदी महाराज आपल्या भोल्या शंकराचे वाहन बनले. आपल्यातही नंदीसारखी निस्सीम भक्ती असेल तर शिव आपल्यालाही नक्कीच आपलंसं करून घेतील. हर हर महादेव. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Haripriya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.